नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Akshay Gore. TET परीक्षा 2025साठी नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020वरील महत्त्वाचा प्रश्नसंच भाग 2मध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर हा व्हिडिओ येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. भाग 1मध्ये जे काही आपण प्रश्न घेतले त्यापेक्षा वेगळे प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ सुरू करण्याआधी सर्वांना सूचना, आतापर्यंत आपण मानसशास्त्र विषयाचे, गणित विषयाचे किंवा ICT असू द्या, इतिहास असू द्या, भूगोल असू द्या, विज्ञान असू द्या, जेवढे काही लेक्चर्स घेतलेले आहेत त्या सर्व लेक्चर्सच्या PDF notes या आपल्या Akshay Gore ॲपवर आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तसेच टेट परीक्षा 2025साठी मोफत टेस्ट सिरीज त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. TETच्या टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या देखील त्या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि ह्या सर्व टेस्ट सिरीज मोफत असणार आहेत. त्यामुळं Akshay Gore हे ॲप डाउनलोड करा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्ही मागत आहात, परंतु ते चॅनल सर्चमध्ये नाही, त्यामुळं इथून पुढं आपल्या ज्या काही PDF असतील, यूट्यूब संबंधीचं जे काही स्टडी मटेरियल असेल ते सर्व Akshay Gore या प्ले स्टोअर ॲपवर आपण अपलोड करणार आहोत. चला प्रश्नांना सुरुवात करूया. जास्त स्पष्टीकरण याच्यामध्ये नसणार आहे, पूर्ण वस्तुनिष्ठ माहिती असणार आहे, त्यामुळे कमीत कमी वेळामध्ये आपण हा मॅरेथॉन प्रश्नसंच पूर्ण करणार आहोत. नवीन शैक्षणिक धोरण 2020मध्ये स्वायत्त महाविद्यालयांना श्रेणीबद्ध स्वायत्तता देण्याचं कारण काय आहे? पहा, ग्रेडेड ॲटोनॉमी टू कॉलेजेस. पहा, स्वायत्त म्हणजे काय असतं, जे महाविद्यालय किंवा जे विद्यापीठ स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकतं, स्वतः नियम तयार करू शकतं. तर पहा, नवीन शैक्षणिक धोरण 2020मध्ये स्वायत्त महाविद्यालयांना श्रेणीबद्ध स्वायत्तता म्हणजे ग्रेडेड ॲटोनॉमी टू कॉलेजेस हे देण्याचं कारण काय आहे? तर पहा, पर्याय आहेत महाविद्यालयावरील सरकारी नियंत्रण वाढवणे, या ठिकाणी वाढवण्यासाठी देण्यात आलेलं नाही. यानंतर महाविद्यालयांना अधिक शुल्क आकारण्याची परवानगी देणे, यानंतर शैक्षणिक आणि प्रशासकीय बाबतीत अधिक निर्णय स्वातंत्र्य देणे. पहा, स्वायत्त म्हणजे त्याचा अर्थ काय होतो की स्वतः विद्यापीठ किंवा कॉलेज स्वतःचे निर्णय घेऊ शकतं. ठीक आहे, शैक्षणिक आणि प्रशासकीय दोन्हीही बाबतीत. याचा आन्सर असणार आहे क. चला थोडक्यात स्पष्टीकरण, महाविद्यालयांना त्यांच्या शैक्षणिक योजना, अभ्यासक्रम आणि प्रशासकीय कार्यप्रणाली अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी स्वायत्तता प्रदान केली जाईल. यानंतर चला पुढचा प्रश्न पाहूया. नवीन शैक्षणिक धोरण 2020मध्ये राष्ट्रीय भाषिक संस्था National Institute for Pali, Persian and Prakrit याची स्थापना कशासाठी प्रस्तावित आहे? तर याचं उत्तर काय असणार आहे? पहा, भारतीय शास्त्रीय भाषांचं संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी राष्ट्रीय भाषिक संस्था. पहा, याचं स्पष्टीकरण पाहूया. या संस्था पाली, पर्शियन आणि प्राकृत यासारख्या भारतीय शास्त्रीय भाषांच्या अभ्यासाला आणि विकासाला प्रोत्साहन देतात. तर विद्यार्थी मित्रांनो, कमीत कमी वेळामध्ये आजचा व्हिडिओ कंप्लीट करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण आपण स्पष्टीकरण देतो आणि एक्झाम आली की बऱ्याच विद्यार्थ्यांना व्हिडिओ पाहायला बरं होतं की आपण किती वेळी स्पष्टीकरण देत बसतो आणि एक्झाममध्ये तुमचे जास्तीत जास्त प्रश्नसंच सोडून व्हावेत यासाठी आजचा व्हिडिओ अशा प्रकारे घेतोय की फक्त प्रश्न आणि स्पष्टीकरण, आणि ही PDF तुम्हाला Akshay Gore ॲपवर तुम्हाला भेटणार आहे. कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला स्पष्टीकरणापेक्षा आजचा व्हिडिओ चांगला वाटतोय का. ठीक आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये कमीत कमी वेळात जास्तीत जास्त प्रश्न घेऊया.
चला, नेहमीची पद्धत थोडीशी बदलतोय आपण, कारण एक्झाम तुमची जवळ आलेली आहे. जेवढे मी आत्ता कमीत कमी वेळात व्हिडिओ बनवेल तेवढेच इतर विषयांचे व्हिडिओ बनवण्यासाठी मला वेळ शिल्लक राहणार आहे. चाल, तिसरा प्रश्न, नवीन शैक्षणिक धोरण 2020मध्ये सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या वंचित समूह, सोशिओ इकॉनॉमिकली डिसॲडव्हान्टेज्ड ग्रुप्स, म्हणजे त्यालाच काय म्हणतात, SEDs म्हणतात. SED हा लॉंग फॉर्म लक्षात ठेवायचा. यासाठी शिक्षणात समान संधी सुनिश्चित करण्यासाठी खालीलपैकी कोणती तरतूद करण्यात आलेली आहे? तर पहा, SEDमध्ये तरतूद कोणती आहे? विशेष शिष्यवृत्ती आणि शैक्षणिक सहाय्य योजना सुरू करणे. सोशिओ इकॉनॉमिकली डिसॲडव्हान्टेज्ड ग्रुप्स म्हणजे SED यासाठी शिक्षणात समान संधी सुनिश्चित करण्यासाठी विशेष शिष्यवृत्ती आणि शैक्षणिक सहाय्य योजना सुरू करण्यात आलेली आहे. पहा, थोडक्यात स्पष्टीकरण, SEDsमधील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणि त्यांना समान संधी उपलब्ध करून देण्यासाठी विशेष आर्थिक आणि शैक्षणिक मदत पुरवली जाईल. यानंतर पुढचा प्रश्न, नवीन शैक्षणिक धोरण 2020मध्ये शिक्षण क्षेत्रातील तंत्रज्ञानाचा वापर, use of technology in education या अंतर्गत खालीलपैकी कशावर लक्ष केंद्रित केले जाईल? Use of technology in education. तर पहा, केवळ ऑनलाईन शिक्षण पुरवणे, शिक्षकांचे काम कमी करणे. यानंतर तिसरा पर्याय आहे पहा, शिक्षण नियोजन, प्रशासन आणि मूल्यमापनात तंत्रज्ञानाचा एकात्मिक वापर करणे. या ठिकाणी टेक्नॉलॉजी आहे, या ठिकाणी तंत्रज्ञान आहे. पर्यायामध्ये एवढा शब्द बघायचा, आपलं उत्तर आलं. चला, तंत्रज्ञानाचा उपयोग केवळ शिक्षण देण्यासाठीच नव्हे तर शैक्षणिक नियोजन, प्रशासकीय कार्य आणि विद्यार्थ्यांच्या मूल्यांकनात सुधारणा करण्यासाठी केला जाईल. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. नवीन शैक्षणिक धोरण 2020मध्ये समुदाय सहभाग, कम्युनिटी पार्टिसिपेशनला प्रोत्साहन देण्याचे मुख्य कारण काय आहे? समुदायाचा सहभाग NEPमध्ये झाला पाहिजे, त्याचं मुख्य कारण काय आहे? पर्याय आहेत, शिक्षणाची जबाबदारी केवळ समुदायावर टाकणे हे कारण असणार आहे का? जबाबदारी झटकण्याचा या ठिकाणी आपण पर्याय एकमध्ये पाहू शकतो. हा निगेटिव्ह पर्याय आहे, त्यामुळे उत्तर असणार नाही. शाळांमध्ये राजकीय हस्तक्षेप वाढवणे, राजकीय हस्तक्षेप त्या ठिकाणी वाढवण्याचं काम करेल का NEP? नाही. स्थानिक गरजा आणि आकांक्षा पूर्ण करण्यासाठी शिक्षण प्रणालीला अधिक संबंधित बनवणे, शिक्षकावर कामाचा भार कमी करणे. तर पहा, या ठिकाणी उत्तर काय असणार आहे? क आणि ड याच्यापैकी एक असणार आहे. पहा, आपल्याला या ठिकाणी काय दिलेलं आहे? समुदाय सहभाग हा शब्द, काही कीवर्ड्स असतात, ठीक आहे, आपण तेवढेच बघायचे. प्रश्नामधला बघायचा एक शब्द आणि पर्यायाच्या उत्तर जे असणार आहे त्या पर्यायामध्ये एक शब्द बघायचा. पहा, या ठिकाणी समुदाय सहभाग याला म्हणतात. स्थानिक गरजा आणि आकांक्षा पूर्ण करण्यासाठी शिक्षण प्रणालीला अधिक संबंधित बनवणे, कम्युनिटी पार्टिसिपेशनला प्रोत्साहन देण्यासाठी ही गोष्ट करता येईल. चला, पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, नवीन शैक्षणिक धोरण 2020मध्ये शिक्षणाचे व्यावसायीकरण, ठीक आहे, कोणत्या दृष्टीने महत्त्वाचे मानले गेले आहे? पहा, केवळ काही विशिष्ट क्षेत्रांसाठी कुशल कामगार तयार करणे. आता या ठिकाणी पहा, वोकेशनल ट्रेनिंग, वोकेशनल एज्युकेशन आपल्या नवीन अभ्यासक्रमामध्ये येणार आहे. तर पहा, केवळ आपल्याला कामगार तयार करायचे आहेत का? तर नाही, कारण व्यावसायिक शिक्षण देतोय म्हणजे त्या ठिकाणी असं वाटू शकतं की फक्त कामगार अभ्यासक्रमातून तयार करायचे आहेत की काय, अशा प्रकारचा अभ्यासक्रम आहे का? तसा नाही आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांना केवळ पारंपरिक नोकऱ्यांसाठी तयार करणे, केवळ असणारे काही विशिष्ट केवळ असणारे पर्याय मी या ठिकाणी एलिमिनेट करतो. विद्यार्थ्यांना कौशल्य विकसित करून रोजगारासाठी सक्षम बनवणे, उच्च शिक्षणाचे महत्त्व कमी करणे, निगेटिव्ह पर्याय.
उत्तर असणार आहे विद्यार्थ्यांचे कौशल्य विकसित करायचे आहेत. ठीक आहे, स्किल जे आहेत ते डेव्हलप करायचे आहेत. नवीन शैक्षणिक धोरण 2020 त्याच्यामध्ये क्षमता वृद्धी विद्यार्थ्यांची करण्यावर भर आहे. क्षमतामध्येच काय असतं, क्षमतामध्ये काय काय असतं, विद्यार्थ्यांच्या कौशल्य असतात, नॉलेज असतं. ठीक आहे, तर या गोष्टी एकत्रित त्याला आपण काय म्हणतो, विद्यार्थ्याची क्षमता डेव्हलप झाली असं म्हणतो. त्याच्यामुळं या ठिकाणी या अभ्यासक्रमाचं NEPचं महत्त्वाचं उद्दिष्ट काय आहे, विद्यार्थ्यांच्या क्षमता वृद्धी करणे, विद्यार्थ्यांमध्ये कॉम्पिटन्सी बेस्ड एज्युकेशन त्यांना देणे. तर पहा, विद्यार्थ्यांचे कौशल्य विकसित करून त्यांना रोजगारासाठी सक्षम बनवायचे, त्यांना कामगार बनवायचं नाही. ठीक आहे, याच्यासाठी व्यावसायिक शिक्षण त्या ठिकाणी NEPनं सजेस्ट केलेलं आहे. चला, स्पष्टीकरण आपण या ठिकाणी पाहिलेले आहे. व्यावसायिक शिक्षणामध्ये विद्यार्थ्यांना विशिष्ट कौशल्ये मिळतात ज्यामुळे ते चांगले रोजगार मिळवू शकतात किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात. यासाठी आहे व्होकेशनल कोर्सेस. नवीन शैक्षणिक धोरण 2020मध्ये शिक्षणाच्या गुणवत्तेमध्ये सुधारणा करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या घटकावर लक्ष केंद्रित केले जाईल? पहा, पर्याय वाचून घ्या, तेवढाच आपल्याला प्रश्नाला कमी वेळ लागणार आहे. विद्यार्थ्यावरील परीक्षेचा ताण वाढवणे, चूक. शिक्षकांच्या प्रशिक्षणाची गुणवत्ता सुधारणे आणि प्रभावी अध्यापन पद्धतींचा वापर करणे. यानंतर शाळेमध्ये भौतिक सुविधांची संख्या वाढवणे, अभ्यासक्रमाचा आकार कमी करणे. पहा, शिक्षकांच्या प्रशिक्षणाची गुणवत्ता सुधारायची आहे, जे काही शिक्षकांचे ट्रेनिंग आहेत आणि प्रभावी अध्यापन पद्धती त्या ठिकाणी वापरायला शिक्षकांना त्या ट्रेनिंगमधून सांगता येईल. पहा, या ठिकाणी शिक्षणाच्या गुणवत्तेमध्ये सुधारणा करण्यासाठी काय केलं जाणार आहे, शिक्षकांच्या ट्रेनिंग आहेत त्या आणखीन जास्त वेगवेगळ्या गुणवत्तेच्या, क्वालिटीच्या आणि शिक्षकांच्या क्षमता वृद्धी करून त्यांनी विद्यार्थ्यांच्या क्षमता कशाप्रकारे वाढवायच्या आहेत. ठीक आहे, कॉम्पिटन्सी बेस्ड एज्युकेशन, क्षमता आधारित त्या ठिकाणी शिक्षण विद्यार्थ्यांना कसं द्यायचं आहे त्यासंबंधीची ट्रेनिंग शिक्षकांना दिली जातील. पहा, स्पष्टीकरण पाहून घ्या. चला प्रश्न आठवा, नवीन शैक्षणिक धोरण 2020मध्ये बालकांच्या काळजी आणि शिक्षणासाठी राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा कोण विकसित करणार आहे? ठीक आहे, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा या ठिकाणी NCERT विकसित करणार आहे. पहा, स्पष्टीकरण या ठिकाणी थोडक्यात पाहूया. NCERT काय करणार आहे? त्या ठिकाणी NCERT बालकांची काळजी आणि शिक्षणासाठी एक विशेष राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा तयार करेल, जो 3 ते 8 वयोगटातील मुलांसाठी असणार आहे. यानंतर नवीन शैक्षणिक धोरण 2020मध्ये आकलन आधारित शिक्षण, कॉम्पिटन्सी बेस्ड लर्निंगचा मुख्य उद्देश काय आहे? तर पहा, विद्यार्थ्यांची स्मरणशक्ती तपासणे, विद्यार्थ्यांना केवळ माहिती देणे, विद्यार्थ्यांना संकल्पना समजून घेऊन त्यांच्या प्रत्यक्ष जीवनात वापरण्यासाठी त्यांना सक्षम करणे. पहा, संकल्पना त्यांना समजवायच्या आहेत आणि त्यांच्या प्रत्यक्ष जीवनामध्ये त्याचा वापर करण्यासाठी विद्यार्थ्यांना सक्षम करायचं आहे. चला, पुढचा प्रश्न पाहूया.
नवीन शैक्षणिक धोरण 2020मध्ये परीक्षांच्या आयोजनामध्ये प्रस्तावित बदलांचा विद्यार्थ्यावर काय परिणाम होणार आहे? तर पहा, पर्याय आहेत. विद्यार्थ्यावरील परीक्षेचा ताण वाढेल, चूक आहे. विद्यार्थ्यांचे केवळ अंतिम निकालावर, केवळ म्हणलं की या ठिकाणी मी हा पर्याय एलिमिनेट केला. विद्यार्थ्यांचे वर्षभर आणि विविध पद्धतींचे मूल्यांकन केले जाईल. ठीक आहे, मूल्यांकन केलं जाईल, आपण भाग 1मध्ये देखील पाहिलं होतं. मूल्यमापन नाही तर आता मूल्यांकनावर जास्त भर असणार आहे. मूल्यमापन वर्षाच्या शेवटी असतं, मूल्यांकन हे वर्षभर असतं. मूल्यांकन हे काय करतं, आपण त्या ठिकाणी आपला फीडबॅक देत असतो आणि विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी त्यांची क्वालिटी जी आहे ती इन्क्रीज करण्यासाठी मदत करत असतो. त्यामुळं समजा तुम्हाला राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020वरील प्रश्न आला तर मूल्यमापनाचा पर्याय असेल तर तो बरोबर नसणार, मूल्यांकन ज्या पर्यायामध्ये असेल तो बरोबर असणार. ठीक आहे, डोबरमॅनने या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर मूल्यांकनाला जास्त महत्त्व आहे NEP 2020मध्ये. चला पहा स्पष्टीकरण. नवीन धोरणानुसार परीक्षा पद्धती अधिक लवचिक आणि विद्यार्थ्यांच्या आकलन क्षमतेचे योग्य मूल्यांकन करणारी असेल, ज्यामुळे परीक्षेचा अनावश्यक ताण जो आहे तो काय होणार आहे, कमी होणार आहे. नवीन शैक्षणिक धोरण 2020मध्ये उच्च शिक्षणामध्ये संशोधन संस्कृती, रिसर्च कल्चर इन हायर एज्युकेशनला प्रोत्साहन देण्यासाठी खालीलपैकी कोणती उपाययोजना प्रस्तावित आहे? केवळ प्राध्यापकांना संशोधन करण्याची सक्ती करणे, विद्यार्थ्यांना संशोधनापासून दूर ठेवणे, सक्ती करणे निगेटिव्ह आहे, दूर ठेवणे निगेटिव्ह वर्ड्स आहेत. या ठिकाणी मी ऑप्शन कसे एलिमिनेट करायचे ते प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो. ठीक आहे, तुम्ही म्हणाल की फक्त निगेटिव्ह आहे म्हणून कट करतो की काय, असं काही नाही, आपण पर्याय वाचतो, आपल्याला समजतो तेवढं बरोबर. फक्त तुम्हाला मी काही कीवर्ड्स सांगत असतो, ते तुम्ही समजून घ्यायचेत. संशोधन केंद्र स्थापन करणे आणि संशोधनासाठी निधी उपलब्ध करणे, फक्त या ठिकाणी विदेशी संशोधनाला प्रोत्साहन देणे, क बरोबर असणार आहे. केवळ फक्त असणारे मी या ठिकाणी पर्याय एलिमिनेट केलेले आहेत. पहा, उच्च शिक्षण संस्थांमध्ये उच्च दर्जाचे संशोधन व्हावे यासाठी आवश्यक सुविधा आणि आर्थिक पाठबळ पुरवले जाईल. संशोधन केंद्र स्थापन करणं आणि संशोधनासाठी निधी उपलब्ध करून देणं या ठिकाणी नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020मध्ये उच्च शिक्षणामध्ये संशोधन संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी उपाययोजना करण्यात आलेली आहे. पहा, चला पुढचा प्रश्न. चला, नवीन शैक्षणिक धोरण 2020मध्ये शिक्षणाच्या सार्वत्रिकरणाला याच्या अंतर्गत कोणत्या वयोगटातील मुलांचा समावेश केला जाईल? तर पहा, शिक्षणाच्या सार्वत्रिकरणामध्ये कोणत्या वयोगटातील मुलांचा समावेश केला जाईल? केवळ 6 ते 14, 14 ते 18, 3 ते 18, केवळ 18 वर्षावरील. तर पहा, या ठिकाणी 3 ते 18 हे उत्तर असणार आहे. नवीन धोरण बालकांच्या सुरुवातीच्या शिक्षणापासून ते माध्यमिक शिक्षणापर्यंत म्हणजे 3 ते 18 वयोगटामध्ये सर्वांसाठी गुणवत्तापूर्ण शिक्षण उपलब्ध करून देण्यावर लक्ष केंद्रित करते. 3 ते 18 हा वयोगट लक्षात ठेवा.
प्रश्न 13वा, नवीन शैक्षणिक धोरणामध्ये शिक्षण सेवकांच्या क्षमता बांधणी, capacity building of education administrators यासाठी कोणत्या कार्यक्रमावर भर दिला जाणार आहे? केवळ त्यांना नियम आणि कायदे शिकवणे, त्यांच्या नेतृत्व कौशल्य, व्यवस्थापन क्षमता आणि शैक्षणिक नियोजन यासारखे विशेष शिकवणे, त्यांना शाळेच्या इमारती बांधायला शिकवणे. पहा, निगेटिव्ह पर्याय आहेत, इमारती बांधायला शिकवणे, विद्यार्थ्यांचे गुण त्या ठिकाणी भरण्यास शिकवणे, ठीक आहे, केवळ या ठिकाणी वापरलेलं आहे, त्यामुळे ब हे आपलं उत्तर झालं. अशा प्रकारे उत्तर काढायचं आहे. चला, स्पष्टीकरण थोडक्यामध्ये वाचून घ्यायचं. नवीन शैक्षणिक धोरण 2020मध्ये भारतीय ज्ञान प्रणाली, इंडियन नॉलेज सिस्टीम्स, त्यालाच काय म्हणतो आपण, IKS असं म्हणतो, चा अभ्यासक्रमात समावेश करण्याचा उद्देश काय आहे? तर पहा, IKS म्हणजे काय आहे? इंडियन नॉलेज सिस्टीम्स, ठीक आहे. केवळ प्राचीन भारतीय इतिहास शिकवणे या ठिकाणी नाही, आधुनिक विज्ञानाला विरोध करणे नाही. यानंतर पहा, अभ्यासक्रमामध्ये विज्ञानाला विरोध करण्यासाठी काहीतरी ॲड केलं जाईल का? हा कॉमन सेन्स आहे, बरोबर. केवळ प्राचीन भारतीय इतिहास शिकवणे हे आपल्या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये त्या ठिकाणी येईल का? नाही. फक्त प्राचीन इतिहास शिकवायचा, मग आधुनिक इतिहास, त्यानंतर विज्ञानातील नवीन नवीन प्रयोग, नवीन नवीन संशोधनं यांना विरोध करायचा का? या दोन्हीही गोष्टी निगेटिव्ह आहेत, त्याच्यामुळे मी या ठिकाणी एलिमिनेट केलेले पर्याय आहेत. भारताच्या समृद्ध ज्ञान आणि परंपरांची माहिती विद्यार्थ्यांना देणे, पहा हे उत्तर असणार आहे या ठिकाणी. इंडियन नॉलेज सिस्टीम्स म्हणजे IKSचं त्या ठिकाणी अभ्यासक्रमात समावेश करण्याचा उद्देश काय आहे? भारताच्या समृद्ध ज्ञान आणि परंपरांची माहिती विद्यार्थ्यांना देणं. चला, IKSचा उद्देश विद्यार्थ्यांना भारताच्या प्राचीन आणि मध्ययुगीन काळात विकसित झालेल्या विज्ञान, कला, साहित्य आणि तत्त्वज्ञान यासारख्या विविध ज्ञानशाखांची ओळख करून द्यायची आहे. प्राचीन भारतामध्ये अगदी सुरुवातीपासून वेगवेगळी विद्यापीठं भारतामध्ये होती आणि भारतामध्ये विज्ञान, कला, वाणिज्य तसेच सर्व प्रकारच्या शाखांचा त्या ठिकाणी अभ्यास केला जायचा. जगातून लोक शिकण्यासाठी भारतामध्ये यायचे. त्या ठिकाणी तत्त्वज्ञान विकसित झालं होतं, विज्ञान विकसित झालं होतं, कला विकसित होत्या, साहित्याचे त्या ठिकाणी वेगवेगळे आविष्कार होते. या सर्व संस्कृतीचा, ही जी भारताची समृद्ध संस्कृती आहे, ठीक आहे, IKSचा उद्देश काय आहे? विद्यार्थ्यांना भारताच्या प्राचीन आणि मध्ययुगीन काळात विकसित झालेल्या कला, विज्ञान, साहित्य, तत्त्वज्ञान यासारख्या विविध ज्ञानशाखांची ओळख करून द्यायची आहे फक्त. ठीक आहे, इन डिटेल जरी शिकवायचं नसलं तर परंतु ओळख मात्र विद्यार्थ्यांना शाळेमध्ये करून द्यायची आहे. चला, पुढचा प्रश्न पाहू. नवीन शैक्षणिक धोरण 2020च्या अंमलबजावणीमध्ये खालीलपैकी कोणती बाब सर्वात महत्त्वपूर्ण आव्हान असू शकते? धोरणाची संकल्पना स्पष्ट नसणे, शिक्षकांचा विरोध असणे, मोठ्या प्रमाणात आर्थिक गुंतवणूक आणि प्रभावी समन्वय साधणं, यानंतर विद्यार्थ्यांची अनिच्छा असणं. तर सर्वात मोठं आव्हान कोणतं असू शकतं पहा या ठिकाणी, धोरणाची संकल्पना स्पष्ट नसणं, शिक्षकांचा विरोध असणं, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पहा मोठ्या प्रमाणात आर्थिक गुंतवणूक आणि प्रभावी समन्वय साधणं याच्यामध्ये नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणच्या अंमलबजावणीमध्ये अडचण येऊ शकते आणि ते मोठं आव्हान ठरू शकतं.
चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न 16वा, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020मध्ये प्रस्तावित विशेष शैक्षणिक क्षेत्र स्पेशल एज्युकेशन झोन्स. आपण इकॉनॉमिक्समध्ये वाचलं असेल की सेज म्हणजे स्पेशल इकॉनॉमिकल झोन असं आपण त्याला म्हणतो. सेज ज्याने अर्थशास्त्र वाचलेलं आहे त्यांना माहिती असेल. तर आता पहा, स्पेशल एज्युकेशन झोन्स म्हणजे सेज म्हणून या ठिकाणी आलेला आहे. तर याच्या निर्मितीचा मुख्य उद्देश काय आहे? केवळ शहरी भागातील शाळांचा विकास करणे, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या क्षेत्रामधील शिक्षणाची गुणवत्ता सुधारणे, खाजगी शाळांना अधिक स्वायत्तता देणे, केवळ मुलींसाठी विशेष शाळा स्थापन करणे. याचं उत्तर आहे सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या क्षेत्रामधील शिक्षणाची गुणवत्ता सुधारणे. सेज म्हणजे काय आहे? Special education zones. चला, नवीन शैक्षणिक धोरण 2020नुसार शिक्षणातील तंत्रज्ञानाचा वापर, टेक्नॉलॉजी इन एज्युकेशन या संदर्भात राष्ट्रीय शैक्षणिक तंत्रज्ञान मंच म्हणजे NETF खालीलपैकी कोणती भूमिका बजावणार नाही असं विचारले. बजावणार नाही, नाही या ठिकाणी महत्त्वाचं आहे, व्यवस्थित प्रश्न त्यामुळं वाचायचा आहे. तर पहा, शैक्षणिक तंत्रज्ञानाच्या वापरासाठी धोरणात्मक मार्गदर्शन करेल, करेल का? बरोबर आहे. तंत्रज्ञानावर आधारित शिक्षण सामग्री विकसित करणे, बरोबर आहे. शिक्षण नियोजन आणि प्रशासनात तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी मंच तयार करणे, या ठिकाणी शिक्षण नियोजन आणि प्रशासन यांच्या प्रशासनामध्ये तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी मंच तयार करणे अगदी बरोबर आहे. शैक्षणिक संस्थांना तंत्रज्ञान खरेदीसाठी आर्थिक मदत करणे. तर पहा, या ठिकाणी ड जो आहे तो आपलं उत्तर असणार आहे. शैक्षणिक संस्थांना तंत्रज्ञान खरेदीसाठी आर्थिक मदत या ठिकाणी करणार नाही. तर NETFचे मुख्य कार्य धोरणात्मक मार्गदर्शन करायचं आहे आणि तंत्रज्ञानाच्या प्रभावी वापरासाठी मंच तयार करणं आहे, थेट आर्थिक मदत करणं नाही. चला, नवीन शैक्षणिक धोरण 2020मध्ये भारतीय भाषांना प्रोत्साहन देण्यासाठी खालीलपैकी कोणती कृती अपेक्षित नाही? नाही या ठिकाणी लगेच गोल करून घ्यायचं. त्रिभाषा सूत्राचे कठोर पालन करणे, संस्कृत आणि इतर भारतीय शास्त्रीय भाषांच्या अभ्यासाला प्रोत्साहन देणे, यानंतर उच्च शिक्षणामध्ये भारतीय भाषांमधून शिक्षण देण्यासाठी संस्थांना प्रोत्साहित करणे, इंग्रजी माध्यमाच्या शाळांची संख्या कमी करणे. तर पहा, या ठिकाणी कोणती कृती अपेक्षित नाही असं विचारलेलं आहे. अपेक्षित नाही. तर पहा, ड जे आहे इंग्रजी माध्यमांच्या शाळांची संख्या कमी करणं हे या ठिकाणी अपेक्षित नाही. निगेटिव्ह पर्याय आहे बघा, शाळांची संख्या कमी करणं, मग ते स्थानिक भाषेतली शाळा असू द्या, इंग्रजी माध्यमातली शाळा असू द्या. तर पहा, या ठिकाणी इंग्रजी माध्यमाच्या शाळांची संख्या कमी करण्याचं त्या ठिकाणी प्रस्तावित नाही. तर पहा, धोरण भारतीय भाषांना प्रोत्साहित देतं, परंतु इंग्रजी माध्यमाच्या शाळांची संख्या कमी करण्यात थेट त्याचा उद्देश नाही. विद्यार्थ्यांना भाषा निवडण्याची संधी मिळेल.
यानंतर नवीन शैक्षणिक धोरण 2020मध्ये शिक्षकांच्या व्यावसायिक मानक जे आहेत, प्रोफेशनल स्टँडर्ड्स फॉर टीचर्स, कोण निश्चित करेल? शिक्षकांसाठी प्रोफेशनल स्टँडर्ड्स कोण निश्चित करणार आहे? UGC, NCTE, CBSE का NCERT? तर पहा, याचं उत्तर असणार आहे शिक्षकांसाठी मानकं तयार करायचे, निश्चित करायचं काम NCTE करणार आहे. राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद, ठीक आहे, NCTE आपण त्याला म्हणतो. NCTE शिक्षकांच्या गुणवत्तेत सुधारणा करण्यासाठी व्यावसायिक मानके विकसित आणि लागू करेल असं NEPमध्ये सांगण्यात आलेलं आहे. नवीन शैक्षणिक धोरण 2020मध्ये उच्च शिक्षण आयोगाच्या म्हणजेच HECI अंतर्गत प्रस्तावित राष्ट्रीय मूल्यांकन आणि प्रत्यायन परिषद याची काय भूमिका असणार आहे? तर पहा, याची काय भूमिका असणार आहे? राष्ट्रीय मूल्यांकन आणि प्रत्यायन परिषद, या ठिकाणी हा शब्द तुम्ही लिहून घेऊ शकता. याची भूमिका काय असणार आहे? तर पहा, उच्च शिक्षण संस्थांना निधी वाटप करणे, उच्च शिक्षण संस्थांच्या शैक्षणिक गुणवत्ता आणि मानकानुसार मूल्यांकन करणे, नवीन महाविद्यालय आणि विद्यापीठे स्थापन करण्याची परवानगी देणे, उच्च शिक्षण संस्थांसाठी अभ्यासक्रम निश्चित करणे. राष्ट्रीय मूल्यांकन आणि प्रत्यायन परिषद याची भूमिका काय असणार आहे? तर पहा, स्पष्टीकरण पाहूया. उच्च शिक्षण संस्थांचे शैक्षणिक गुणवत्ता आणि मानकानुसार त्यांचं मूल्यांकन करणं. या ठिकाणी उत्तर काय असणार आहे? ब असणार आहे. तर पहा, नॅकचं उद्दिष्ट या ठिकाणी काय असणार आहे? उच्च शिक्षण संस्थांची गुणवत्ता तपासणी करून त्यांना मान्यता देण्याचं कार्य केलं जातं. नवीन शैक्षणिक धोरण 2020मध्ये लवचिक अभ्यासक्रम याच्या अंतर्गत अंमलबजावणीमुळे विद्यार्थ्यांसाठी खालीलपैकी कोणता फायदा होणार नाही? नाही या ठिकाणी गोल करून ठेवतो. ठीक आहे, आवडीनुसार विषयाची निवड करणे या ठिकाणी हा फायदा होणार आहे. एकाच वेळी अनेक विद्याशाखात ज्ञान मिळवणे हा देखील फायदा होणार आहे. कमी वेळेत पदवी मिळवणे हा फायदा या ठिकाणी होणार नाही. शिक्षणामध्ये खंड पडल्यास पुन्हा सुरुवात करण्याची संधी मिळू शकते. उत्तर काय येणार आहे? क येणार आहे. बाकी सर्व फायदे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना होणार आहेत. चला, पुढचा प्रश्न पाहूया. नवीन शैक्षणिक धोरण 2020मध्ये शिक्षण प्रशासकांच्या क्षमता बांधणी, ठीक आहे, capacity building of education administrators यामध्ये खालीलपैकी कशाचा समावेश असेल? तर पहा, आपण डायरेक्ट उत्तर पाहूया प्रश्न क्रमांक 22चं. नवीन शैक्षणिक धोरण 2020मध्ये शिक्षण प्रशासकांच्या क्षमता बांधणी याच्यामध्ये कशाचा समावेश असणार आहे? तर पहा, पर्याय ब जो आहे ते आहे नेतृत्व विकास, शैक्षणिक नियोजन आणि व्यवस्थापन कौशल्य. कारण पहा, त्या ठिकाणी शिक्षण क्षेत्रामध्ये ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून लोक काम करत आहेत, त्यांचं नेतृत्वाचा विकास झाला पाहिजे, शैक्षणिक नियोजन आणि व्यवस्थापनाची कौशल्य त्यांची वाढीस लागली पाहिजेत. चला, प्रश्न क्रमांक 23, नवीन शैक्षणिक धोरण 2020मध्ये शाळा संकुले स्थापन करण्याचा विचार खालीलपैकी कशासाठी आहे? मोठ्या शहरामध्ये अधिक शाळा उघडण्यासाठी, ग्रामीण भागातील लहान शाळांना संसाधने आणि शिक्षकांची उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी, खाजगी शाळांना सरकारी शाळांमध्ये विलीन करणे, शाळांमध्ये स्पर्धा वाढवणे. निगेटिव्ह पर्याय पहा, शाळांमध्ये स्पर्धा वाढवणे, खाजगी शाळांना सरकारी शाळेत विलीन करणे. ठीक आहे, संकुचित पर्याय आहेत, काही निगेटिव्ह पर्याय आहेत. आपण ते पर्याय पाहिल्या पहिल्या सांगू शकतो की हे उत्तर नसणार आहे, त्या पर्यायांना फक्त फुली मारतोय. आता मोठ्या शहरामध्ये अधिक शाळा उघडण्यासाठी आणि दुसरा पर्याय आहे ग्रामीण भागातील लहान शाळांना संसाधने आणि शिक्षकांची उपलब्धता सुनिश्चित करणे. तर पहा, मोठ्या शहरामध्ये फक्त जास्त शाळा उघडायच्यात का? तर नाही, ग्रामीण भागामध्ये लहान शाळांना संसाधन उपलब्ध करून द्यायचे आणि शिक्षक देखील उपलब्ध करून द्यायचे आहेत. हे आहे शाळा संकुले स्थापन करण्याचा विचार. चला पुढचा प्रश्न पाहू. नवीन शैक्षणिक धोरण 2020मध्ये विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे त्रिमितीय मूल्यांकन, ठीक आहे, 360 डिग्री हॉलिस्टिक प्रोग्रेस कार्ड, हे खूप जास्त महत्त्वाचं आहे बघा. नवीन शैक्षणिक धोरण NEP 2020मध्ये विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे त्रिमितीय मूल्यांकन 360 डिग्री हॉलिस्टिक प्रोग्रेस कार्ड याला आपण म्हणतो. याच्यामध्ये खालीलपैकी कोणत्या पैलूंचा समावेश असेल? तर पहा, उत्तर सांगतो डायरेक्ट या ठिकाणी. शैक्षणिक गुण, गुण असणार, कौशल्य असणार, दृष्टिकोन असणार आणि पालकांचं मत असणार. चार गोष्टी लक्षात ठेवा, 360 डिग्री हॉलिस्टिक प्रोग्रेस कार्डमध्ये असणार आहेत. या ठिकाणी शैक्षणिक गुण, कौशल्य, दृष्टिकोन आणि पालकांचं त्या ठिकाणी मत असणार आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. नवीन शैक्षणिक धोरण 2020मध्ये उच्च शिक्षणामध्ये प्रवेश परीक्षा कोणत्या स्तरावर आयोजित करण्याची शक्यता आहे? Entrance exams for higher education कोणत्या स्तरावर आयोजित करण्याची शक्यता आहे असं विचारलेलं आहे. केवळ पदवी स्तरावर, केवळ पदव्युत्तर स्तरावर, राष्ट्रीय स्तरावर सामान्य प्रवेश परीक्षा CET असणार आहे का, संस्था स्तरावर स्वतंत्र प्रवेश परीक्षा? तर पहा, नवीन शैक्षणिक धोरण 2020मध्ये उच्च शिक्षणामध्ये प्रवेश परीक्षा, उच्च शिक्षणासाठी जी प्रवेश परीक्षा असते ती कोणत्या स्तरावर आयोजित करण्याची शक्यता आहे? तर पहा, CET त्या ठिकाणी घेणार आहेत. राष्ट्रीय स्तरावर सामान्य प्रवेश परीक्षा म्हणजे CET उच्च शिक्षणासाठी घेतली जाणार आहे. उच्च शिक्षणामध्ये समान संधी मिळाव्यात यासाठी राष्ट्रीय स्तरावर सामान्य प्रवेश परीक्षा, यालाच आपण CET असं म्हणतो, आयोजित करण्याचा विचार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त प्रश्न घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा आणि पार्ट 1 पाहिला नसेल तर तो नक्की पाहून घ्या. सर्व PDF आपल्या Akshay Gore या ॲपवर आपण अपलोड केलेले आहेत, त्या ठिकाणी जाऊन PDF download करा. दररोज मानसशास्त्र विषयाच्या टेस्ट मी त्या ठिकाणी, ज्या की IBPS पॅटर्नच्या असणार आहेत, क्वालिटीचे टेस्ट आहेत, त्या ठिकाणी अपलोड करतोय. त्याच्यामुळे टेस्ट देखील तुम्ही त्या ठिकाणी आपल्या ॲपवर जाऊन सोडवा. ते ॲप तुमच्याकडे असल्यानंतर तुम्हाला दररोज येणाऱ्या नवीन नवीन PDF त्या ठिकाणी भेटणार आहेत. महत्त्वाचे व्हिडिओ देखील त्या ठिकाणी मी पोस्ट केलेले आहेत. नक्की ॲप डाउनलोड करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट करून सांगा. दररोज आपण व्हिडिओ बनवतोय, त्याच्यामुळं येणाऱ्या परीक्षेपर्यंत जास्तीत जास्त घटक कव्हर करण्यासाठी व्हिडिओ थोडासा आजचा फास्ट झालेला आहे, कमीत कमी वेळामध्ये बनवलेला आहे. स्पष्टीकरण काही जास्त दिलेलं नाही, कारण मला आता लगेच दुसरा व्हिडिओ देखील बनवायचा आहे. तुमच्यापर्यंत फक्त हे प्रश्न पोहोचवणं हे या व्हिडिओचं उद्दिष्ट होतं. ठीक आहे, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.